साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग वीस. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. अबोली, रॉनित आणि त्याच्या मित्रांनी मला वरच्या फ्लोअरवर एका क्लासमध्ये बंद केलं आहे. प्लीज येथे येऊन दरवाजा उघड. कवितेचा कविताचा घाबरलेला आवाज आला. तू काळजी करू नको, मी लगेच येते आणि सोबत प्रिन्सिपल सरांना पण घेऊन येते. आज त्यांचे सगळे कटकारस्थान उघडीस आणू आपण. अबोली घाईघाईने उठली. नाही नको, प्रिन्सिपल सरांना आणू नको. तुला माहीत नाही हे कसे आहे, हे परत त्याचा बदला काढतील. तू फक्त येऊन इथे दरवाजा उघड प्लीज अबोली, लवकर ये. कविता रडत म्हणाली. तशी अबोली लगेच वरच्या फ्लोअरवर पळत गेली. वरच्या फ्लोअरवर कोणीच नव्हतं. वरती लेक्चर होत नव्हते म्हणून तिथे कोणीच नव्हतं. अबोली एक एक क्लासचा दरवाजा बघत चालली. कविता, तू कुठे आहेस? अबोली फोनवर तिला म्हणाली. लेफ्ट साईडने शेवटचा क्लास, तिथे त्यांनी मला बंद केला आहे. अबोलीने त्या बाजूला बघितलं तर तिकडे सामसूम होतं. तरी कविताला वाचवण्यासाठी ती गेली. तिने बघितलं तर दरवाजाला बाहेरून फक्त कडी लावलेली होती. तिने ती उघडली आणि आत गेली तर आतमध्ये कोणीच नव्हतं. कविता, कुठे आहेस तू? तिने कविताला आवाज दिला. तितक्यात कोणीतरी पाठीमागून आलं आणि तिला पकडलं. एक कोण आहे, सोड. ती मागे वळून बघायला लागली. तेवढ्यात तिच्या डोळ्यांवर पट्टी बांधली. तिच्या हातातून फोन घेऊन तिचे हातपाय बांधले. आणि हे सगळं करणारा तो एक नाही तर दोन तीन जण होते. ती ओरडेल म्हणून लगेच तिचं तोंड बंद केलं. अबोलीला आता ओरडता येत नव्हतं. ते तिला तसंच तिथे सोडून पळाले आणि क्लासला लॉक लावून घेतलं. अबोली चांगलीच घाबरली होती. तिला काहीच दिसत नव्हतं आणि हातपाय बांधल्यामुळे तिला काही करता येत नव्हतं. तोंड बांधल्यामुळे तिला ओरडता येत नव्हतं. कृतिका, सगळ्या फाईल रेडी आहे का? अग्नेय मीटिंगमध्ये होता. त्याच्यासोबत गौरव पण होता. आज आजची मीटिंग गौरव हँडल करत होता. अग्नेय फक्त लक्ष देऊन होता. येस सर, सगळ्या फाईल रेडी आहे. गौरव सरांनी आजच्या मीटिंगची सगळी तयारी केली होती. कृतिका म्हणाली. गौरव त्याच्या कामाकडे व्यवस्थित लक्ष देत आहे हे बघून त्याला बरं वाटलं. नाहीतर तो सुधारतो का नाही याचं त्याला टेन्शन आलं होतं. पण एक चांगलाच झटका बसल्यामुळे तो बरोबर लाईनीवर आला होता. Mister Sahasrabuddhe, help me. Aboli मनातल्या मनात अग्नेयला आवाज देत होती. तिला भीती वाटायला लागली होती. अग्नेयने त्याच्या फोनकडे बघितलं. अचानक त्याला अबोलीची आठवण आली. मीटिंग झाल्यानंतर तिला कॉल करू म्हणून त्याने फोन बाजूला ठेवला. एक तासाने मीटिंग संपली. गौरवने आज खूप चांगलं प्रेझें प्रेझेंटेशन दिलं होतं.
अग्नेय पण त्याच्यावर खुश होता. आज सगळं अग्नेय मॅनेज करणार होता, पण गौरवने स्वतःहून ऑफिसला येऊन मीटिंग घेईल असं सांगितलं, म्हणून तो सकाळी अग्नेयसोबतच ऑफिसला आला होता. संध्याकाळी अबोलीला घ्यायला गाडी आली. ड्रायव्हर काका तिची वाट बघत होते. अर्धा तास होऊन गेला तरी ती बाहेर आली नाही म्हणून ते थोडे काळजीत पडले, कारण ती नेहमी कॉलेज सुटल्यानंतर दहा मिनिटात गाडीजवळ यायची. बाकी कुठे टाइमपास करत नव्हती. अर्धा तास झाला तरी ती आली नाही म्हणून त्यांना काळजी वाटायला लागली. त्यांनी अजून थोडा वेळ वाट बघू ठरवलं. अर्धा तासाचा एक तास होत आला. सगळं कॉलेज खाली झालं. ड्रायव्हर काका स्वतः आत गेले आणि चौकशी करायला लागले, पण कोणाला काहीच माहीत नव्हतं. त्यांनी घाबरून अग्नेयला फोन केला. हॅलो सर, ते मॅडम कॉलेजमध्ये नाही आहे, ड्रायव्हर काका म्हणाले. अग्नेयने अबोलीला फोन करण्यासाठी फोन हातात घेतला, तितक्यात ड्रायव्हर काकांचाच फोन आला. अबोली कॉलेजमध्ये नाही आहे? नीट बघा, तिथेच एखाद्या सरांसोबत बोलत असेल, नाहीतर प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये जा आणि चौकशी करा. तो म्हणाला तसे ते काका प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनकडे गेले तर कॅबिन बंद होतं. प्रिन्सिपल सर आज आलेच नव्हते. प्रिन्सिपल सरांची कॅबिन बंद आहे आणि इथे मी काही सरांना विचारलं तर ते माहीत नाही म्हणाले. स्टुडंट अर्ध्या लेक्चरमधून उठून जातात, मग ते कुठे जातात आम्हाला काही माहीत, असे ते म्हणाले. अबोली मॅडम पण नंतरच्या लेक्चर लेक्चरांना नव्हत्या असे त्यांचे प्रोफेसर म्हणाले. ड्रायव्हर काका म्हणाले तसा अग्नेय टेन्शनमध्ये आला. ठीक आहे, तुम्ही तिथे अजून चौकशी करा, तोपर्यंत मी घरी फोन करून बघतो, कदाचित घरी गेली असेल, अग्नेय म्हणाला. ड्रायव्हर काकांनी फोन कट केला आणि चौकशी करायला लागले. अग्नेयने अबोलीला कॉल केला पण फोन स्विच ऑफ येत होता. त्यानंतर त्याने घरी फोन केला. हॅलो मॉम, अबोली घरी आली आहे का? त्याने रंजना यांना फोन केला. नाही, आज बराच वेळ झाला तिला, रंजना म्हणाल्या. बरं ठीक आहे, मी नंतर फोन करतो. अग्नेयने लगेच फोन कट केला. गौरव अग्नेयच्या कॅबिनमध्ये आला. अग्नेय घाईगडबडीत बाहेर जायला निघाला होता. दादा, तू कुठे चालला आहेस? गौरव त्याला गडबडीत बघून म्हणाला. अबोली कॉलेजमध्ये नाही आहे, घरी पण नाही आहे, फोन पण बंद आहे तिचा. माहीत नाही कुठे गेली. या मुलीला जबाबदारीने अजिब अजिबात वागता येत नाही. नेहमी बालिशपणा करते. कधी मोठी होणार काय माहीत. अग्नेय चिडून म्हणाला आणि कॅबिन बाहेर पडला. गौरव पण त्याच्यामागे पळाला. दादा, वहिनी असं कॉलेजमधून कुठेतरी गेली असती तर तिने फोन करून सांगितलं असतं. इतका निष्काळजीपणा ती करत नाही. तिला कुठे कसं वागायचं ते बरोबर कळतं. चल, आपण तिच्या कॉलेजला जाऊन बघूया.
गौरव म्हणाला. मी तिकडेच चाललो आहे. अग्नेय म्हणाला. ठीक आहे, मी पण तुझ्यासोबत येतो. गौरव आणि अग्नेय दोघं पण अबोलीच्या कॉलेजला आले. गौरवने अबोलीला फोन केले पण फोन स्विच ऑफच येत होता. अग्नेय येताच ड्रायव्हर काका त्याच्याकडे गेले. सर, मी सगळ्यांना विचारलं पण मॅडमविषयी कोणाला काहीच माहीत नाही. ते काका म्हणाले. आपल्याला C C T V camera check करावा लागेल. त्याच्यामध्ये कळेल की ती कधी बाहेर पडली आणि कुठे गेली. तसे ते तिघं सिक्युरिटी रूममध्ये गेले. अग्नेयने प्रिन्सिपलला फोन करून बोलावून घेतलं. सी सी टी व्ही फुटेजमध्ये अबोली कुठेच दिसली नाही. त्यांनी चार पाच वेळेस चेक केलं पण अबोली कॉलेजच्या आत येताना दिसली पण बाहेर जाताना दिसली नाही. Any problem sir? Principal धावतच आले होते. अबोली मिसिंग आहे. ती कॉलेजमध्ये तर आली आहे पण बाहेर जाताना दिसत नाहीये. या सी सी टी व्हीमध्ये मला काहीतरी मिसिंग वाटत आहे. तुमच्या पी सीमध्ये सगळ्या कॅमेऱ्यांचे फुटेज असतील ना? अग्नेय म्हणाला. दादा, प्रिन्सिपल सरांच्या पी सीमध्ये हेच दिसेल. गौरव म्हणाला. तरी एकदा बघून घेऊ. अग्नी म्हणाला तसं प्रिन्सिपल सर लगेच त्यांना घेऊन त्यांच्या कॅबिनमध्ये गेले. कॅबिनमध्ये आल्यावर त्यांनी त्यांचा लॅपटॉप ओपन केला आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज काढले. पण याच्यातही तेच दिसत होतं जे सिक्युरिटी रूममध्ये असलेल्या फुटेजमध्ये दिसत होतं. अग्नेय थोडा विचारात पडला. दादा, वहिनी ठीक असेल ना? गौरव काळजीने म्हणाला. अग्नेय पण अबोलीच्या काळजीने टेन्शनमध्ये आला होता. अबोली कॉलेजमध्ये येताना दिसली. क्लासमध्ये गेली होती पण नंतर ती क्लासमधून बाहेर पडताना दिसली नाही. कॉलेजच्या बाहेर जाताना पण दिसली नाही. याचा अर्थ ती कॉलेजमध्येच आहे. अग्नेयच्या डोक्यात हे क्लिक झालं. गौरव, अबोली कॉलेजमध्येच आहे. सगळे क्लासरूम चेक करायला लागतील. अग्नेय म्हणाला. ठीक आहे, गौरव म्हणाला. अग्नेय अबोलीला शोधण्यासाठी बाहेर पडला तसे त्याच्या मागे प्रिन्सिपल सर, ड्रायव्हर काका आणि गौरव पण निघाले. सगळे क्लासरूम चेक करायला लागले. कॉलेज पूर्ण खाली झाले होतं. काही प्रोफेसर होते. प्रिन्सिपल सरांनी त्यांना सांगून क्लासरूम चेक करायला लावले. तसे ते सगळे पण क्लासरूम चेक करायला लागले. शोधत शोधत गौरव सगळ्यात वरच्या फ्लोअरवर आला. त्याने सगळ्या रूम चेक केल्या पण एक रूम बाहेरून लॉक दिसली म्हणून तो तिथून परत आला. दादा, मी सगळीकडे चेक केलं, वहिनी कुठेच नाहीये. गौरवला गौरव आग्नेयला येऊन म्हणाला. आम्ही पण सगळीकडे चेक केलं पण अबोली मॅडम कुठेच सापडल्या नाही. ड्रायव्हर काका म्हणाले. सगळे प्रोफेसर पण तेच म्हणाले. त्यांनी सगळं बघितलं होतं. सगळे क्लासरूम आत उघडून चेक केले का? आग्नेयने विचारलं तसं सगळ्यांनी हो म्हणून सांगितलं. गौरवला तो लॉक असलेला क्लासरूम आठवला. दादा, मी सगळ्यात वरच्या फ्लोअरवर गेलो होतो.
सगळे क्लासरूम ओपन होते, फक्त एका क्लासरूमला लॉक लावलेलं होतं, म्हणून मी तिथे न बघता सरळ खाली आलो, गौरव म्हणाला. अग्नेयने त्याच्याकडे बघितलं आणि त्या क्लासरूमच्या दिशेने पळत सुटला. कोणाला काहीच कळालं नाही, पण ते सगळे त्याच्या मागे गेले. गौरव, कुठे आहे तो रूम? अग्नेयने विचारलं तसं गौरवने त्या बाजूला दाखवलं. गौरवने दाखवलं त्या दिशेला आग्नेय आला. या लॉकची चावी कुठे आहे? आग्नेय म्हणाला. सर, हे लॉक कॉलेजचं नाहीये, त्यामुळे त्याची चावी नाहीये, एक प्रोफेसर म्हणाले. आग्नेयने आजूबाजूला बघितलं आणि एक जोरदार लाथ मारून दरवाजा उघडला. त्याची लाथ त्या दरवाजाला इतक्या जोरात बसली की ते लॉक तुटून खाली पडलं. सगळे त्याच्याकडे बघायला लागले. आग्नेय आत आला. तो क्लासरूममध्ये इकडे तिकडे अबोलीला बघायला लागला तर एका बेंचच्या कडेला ती पडलेली होती. तिचे डोळे, हात, पाय, तोंड सगळं बांधलेलं होतं. ते बघून त्याच्या काळजात धस्स झालं. तो पळत तिच्याकडे गेला. गौरव पण आपल्या वहिनीला असं बघून घाबरला होता. प्रिन्सिपल सर पण चांगलेच घाबरले होते, कारण की आग्नेय आता त्यांना सोडणार नव्हता. अबोली! आग्नेय तिच्याजवळ आला. त्याने तिच्या डोळ्यांवरची पट्टी काढली, नंतर तोंडावरचा रुमाल काढला. वहिनी! गौरव पण पुढे आला आणि त्याने तिचे पाय सोडवले. अबोली, काय झालं तुला? डोळे उघड प्लीज. आग्नेय तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. आग्नेयने तिला खांद्याला धरून उठवलं आणि पाठीमागून तिचे हात सोडवले. अबोली बेशुद्ध पडलेली होती. सुटण्यासाठी धडपड करत असताना ती पडली आणि पडताना बेंच तिच्या डोक्याला लागला, त्यामुळे ती बेशुद्ध झाली होती. अबोली, डोळे उघड. आग्नेय तिला निपचित पडलेलं बघून घाबरला होता. तिच्या कपाळावर जखम झाली होती. त्याने ती रुमालाने बांधली. त्याचे हात थरथर करत होते. दादा, वहिनीला हॉस्पिटलला घेऊन चल, गौरव त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. बाकी सगळे अबोलीला बघून घाबरले होते. प्रिन्सिपलच्या कपाळावर घाम जमा झाला होता. आग्नेयने अबोलीला उचललं आणि घेऊन निघाला. त्याच्या बडबड करणाऱ्या अबोलीला असं शांत त्याच्या बाहुपाशात पडलेलं बघून त्याचा जीव जात होता. ती शांत बसली तर त्याचं मन लागत नव्हतं, म्हणून तिला बोलतं करण्यासाठी नेहमी तो त्याच्या स्व स्वभावाविरुद्ध वागायचा. हसी मजाक करणं हा त्याचा स्वभाव नव्हता. शांत होता तो, पण काही दिवसात अबोलीमुळे बदलत चालला होता. फक्त तिच्यासाठी बदलत चालला होता. प्रिन्सिपल, बाकीचे प्रोफेसर पण त्यांच्या मागे आले. अबोली आग्नेय सहस्त्रबुद्धेची बायको आहे हे फक्त प्रिन्सिपलला माहीत होतं, पण आज त्या सगळ्या प्रोफेसरांना ते कळलं आणि सहस्त्रबुद्धे फॅमिली काय आहे सगळ्यांना माहीत होतं. आग्नेय अबोलीला घेऊन मागे बसला. पुढे ड्रायव्हर काका आणि गौरव बसले. गौरवचं सगळं लक्ष आपल्या वहिनीवर होतं. प्रिन्सिपल सर त्यांच्या गाडीने आग्नेयच्या गाडीमागे गेले. आता त्यांनाच सगळं मॅनेज करावं लागणार होतं. थोड्या वेळात ते समर हॉस्पिटलला आले. समरने लगेच तिच्यावर उपचार केले. आग्नेय, गौरव आणि प्रिन्सिपल सर बाहेरच उभे होते. काही वेळाने समर बाहेर आला.
समर, अबोलीची जखम जास्त खोलवर आहे का? अग्नेयने विचारलं. रिलॅक्स अग्नेय, वहिनी ठीक आहे. जखम पण जास्त नाहीये. एक दीड तासाने त्या शुद्धीवर येतील, तेव्हा तू त्यांना घरी घेऊन जाऊ शकतो. समर म्हणाला तसा अग्नेय थोडा रिलॅक्स झाला. गौरव, तू इथेच थांब. मिस्टर कामत, तुम्ही माझ्यासोबत चला. अग्नेय गौरवला म्हणाला आणि प्रिन्सिपल सरांना घेऊन गेला. गौरवने समरकडे बघितलं. समरने वरती देव बघून घेईल असा इशारा केला. तू आत वहिनीजवळ बस, मी बाकीचे पेशंट बघतो. थोड्या वेळात परत अग्नेय यांच्या मेहरबानीने माझ्या हॉस्पिटलमध्ये पेशंट येणार आहे, तोपर्यंत दुसरे पेशंट बघतो मी. समर गौरवच्या खांद्यावर हात ठेवून निघून गेला. अग्नेय आणि प्रिन्सिपल कामत परत कॉलेजमध्ये आले. सिक्युरिटी रूममध्ये लक्ष ठेवण्यासाठी असलेले दोन गार्ड अग्नेय समोर उभे होते. अग्नेयच्या डोळ्यातला राग बघून ते चांगलेच घाबरले. दुपारी रिसेसच्या टायमिंगला सी सी टी व्ही कॅमेरे कोणी बंद केले होते? अग्नेयची धारदार नजर त्या दोघांवर फिरत होती. कॅमेरे बंद केले होते? प्रिन्सिपल सर पण शॉक झाले. हो, या दोघांनी सी सी टी व्ही कॅमेरे काही वेळासाठी बंद केले होते, अग्नेय म्हणाला. राकेश, खरं सांग, तुम्ही दोघांनी सी सी टी व्ही बंद कॅमेरे बंद केले होते? लवकर खरं खरं सांगा. अबोली मॅडमला वरती कोणी बांधून ठेवलं होतं? तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून सी सी टी व्ही कॅमेरे बंद केले? पटकन सांगा, नाहीतर मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात देईल. मग बघा पोलीस कसं तुमच्याकडे वदवून घेतील, प्रिन्सिपल सर रागात म्हणाले. ते दोघं घाबरून एकमेकांना बघत होते. हे असे नाही बोलणार. मला माहीत आहे यांना कसं बोलतं करायचं. अग्नेयने त्याच्या कमरेचा बेल्ट काढला. ते बघून राकेश आणि प्रवीणची चांगलेच घाबरले. सर सर आम्ही खरं सांगतो, प्लीज मारू नका, राकेश रडकुंडीला येऊन म्हणाला. तरी अग्नेय बेल्ट घेऊन त्यांच्या दिशेने येत होता. कोणाच्या सांगण्यावरून केलं तुम्ही हे सगळं? अग्नेय चिडून म्हणाला. रो रो रोनित रोनित आणि त्याच्या मित्रांनी मित्रांच्या सांगण्यावरून आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे बंद केले. त्यासाठी त्यांनी आम्हाला पैसे पैसे दिले होते, प्रवीण रडत घाबरत म्हणाला. त्या दोघांना वाटलं नव्हतं की हे प्रकरण त्यांच्या एवढं अंगाशी येईल. थोड्याशा पैशासाठी तुम्ही त्यांची मदत केली, यामुळे माझ्या बायकोला काही झालं असतं तर? अग्नेय खूप रागात म्हणाला. त्याने काढलेला बेल्टने त्याने माघारी घेतला नाही, तर त्याने बेल्टने त्या दोघांना तुडवायला सुरुवात केली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी यांना पोलिसांच्या ताब्यात देतो, प्रिन्सिपल म्हणाले. रॉनित आणि त्याच्या मित्रांच्या घरचे ॲड्रेस मला पाहिजे, अग्नेय प्रिन्सिपल सरांना म्हणाला. रॉनित आणि त्याचे मित्र श्रीमंत बापाची बिघडलेली मुलं आहेत. मी स्वतः त्यांच्या पॅरेंट्सला सोबत बोलून घेतो, प्रिन्सिपल सर म्हणाले. कारण सगळे सोबत आले तर वाद शिगेला पोहोचेल, म्हणून त्यांनी ती जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. मला ॲड्रेस पाहिजे सगळ्यांचा. अग्नेयच्या नजरेत जाळ उतरला होता.
ही काही छोटी गोष्ट नाहीये. यामुळे माझ्या बायकोचा जीवही गेला असता. याला कारणीभूत कोण असतं? मी स्वतः त्या मुलांच्या पॅरेंट्ससोबत बोलणारच आहे. आणि तुम्ही त्या सगळ्यांना कॉलेजमधून बाहेर काढायचं, नाहीतर हे कॉलेज कायमचं बंद झालंच म्हणून समजा. असं म्हणून तो रागात निघून गेला. आजचा भाग इथेच संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात.